बघा, 12 मीटर रुंद असणाऱ्या एका हॉलच्या जमिनीवर बसवण्यासाठी 0.2 मीटर गुणिला 0.15 मीटर मापाच्या 14,400 फरशा लागतात, तर हॉलची लांबी किती असा प्रश्न. सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं फरशीचं क्षेत्रफळ म्हणजे फरशी आयात आकृती आहे, अर्थात लांबी गुणिला रुंदी. 0.2 मीटर गुणिला 0.15 मीटर हे त्या फरशीचं माप, अर्थात लांबी गुणिला रुंदी. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. 15 दोन्ही 30. आता 3 घरं सोडून दशांश चिन्ह म्हणून इथं 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या. हे लेकरांनो फरशीचं क्षेत्रफळ. प्रश्नामध्ये हॉलची लांबी विचारली, त्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी हॉलचं क्षेत्रफळ माहीत असणं गरजेचं, म्हणून हॉलचं क्षेत्रफळ, हॉलचं काय हो क्षेत्रफळ बराबर काढायचं कसं, तर एकूण फरशा गुणिला फरशीचं क्षेत्रफळ. ह्या काही गोष्टी लक्षात घ्या. एकूण फरशा 14,400, लक्ष द्या, गुणिला एका फरशीचं क्षेत्रफळ 0.030 चौमी. हा गुणाकार लेकरांनो करून पहा, 432 हे उत्तर चौमी, अर्थात त्या हॉलचं हे काय क्षेत्रफळ. आता गणितानं आम्हाला हॉलची रुंदी दर्शवली आणि हॉलची लांबी विचारली, त्यासाठी हॉलचं क्षेत्रफळ बराबर काय हो सर? लांबी गुणीला रुंदी. उदाहरणार्थ हॉलची लांबी एक्स आहे, रुंदी प्रश्न म्हणते 12 मीटर आणि या हॉलचं क्षेत्रफळ आलं 432. लेकरांनो लक्ष द्या, हॉलचं क्षेत्रफळ 432 चौरस मीटर. आता या 432 कड येताना हे 12 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर राहते यक्स, अर्थात लांबीसाठी गृहीत धरलेलं चलपद. 12 3 36, 36 आणि 7 43 म्हणजे उरतात 72. 12 सकम 72. 36 मीटर बराबर यक्स अर्थात हॉलची लांबी. प्रश्नामध्ये हॉलची लांबी किती असा प्रश्न. लेकरांनो, हॉलची लांबी बराबर 36 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. फरशी तसेच आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.